Rahul Solapurkar हे आता आल्या दिवशी वेगवेगळे वक्तव्य काढताय आणि नवीन नवीन शोध जणू काही ते लावतायत असं दिसून येतंय. पण या सगळ्या संदर्भात नेमकं त्यांचा म्हणण्याचा रोख आणि त्याच्या पाठीमागचं राजकारण, भूमिका हे सगळ्यांनाच आता लक्षात आलेली आहे असं आपण गृहीत धरू शकतो किंवा जशी चर्चाही चालू आहे. आता या सगळ्या विषयाला हात घालत असताना, त्याला उत्तर देत असताना बरेच आंबेडकरी अनुयायी असतील किंवा राजकीय पक्षातले जे काही नेते आहेत ते ही भूमिका मांडतायत, पण जशास तसं उत्तर, संदर्भासहित उत्तर देणं ही अत्यंत आवश्यक आहे. मुळातच त्यांनी ज्या संदर्भात वक्तव्य केलं त्या सगळ्या वाक्यामधून एक वाक्य ज्याच्यावर सगळं गदारोळ झाला की Dr.Babasaheb Ambedkar हे ब्राह्मण आहेत अशा संदर्भातलं ते वाक्य आहे. पण ह्या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या नजरेतून सुटलाय का अशाही प्रकारची एक शंका मनात येते, कारण त्या दत्तक घेण्यासंदर्भात ते बोललेत. आता दत्तक घेण्यासंदर्भात बोलत असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की आतापर्यंत आपण जो इतिहास ऐकला, वाचला, त्यामध्ये दत्तक ही संकल्पनाच नव्हती. म्हणजे ज्या शिक्षकाचं त्यानं नाव घेतलंय त्या शिक्षकाचंही नाव चुकीचं घेतलंय असं बोललं जातंय, म्हणजे तसं दिसूनच येतंय. आता या संदर्भात एक जे विचारवंत आहेत डॉक्टर हनी सोनकांबळे यांनी अत्यंत संदर्भासहित उत्तर दिलंय. ते उत्तर यासाठी महत्त्वाचं ठरतं की त्यांनी हवेत बाण चालवले नाही आहेत, नेमके कुठे कुठे काय काय संदर्भ आहेत यावर त्यांनी भाष्य केलं आहे आणि तो व्हिडिओ त्यांचा तो व्हिडिओ आपल्याला मिळालेला आहे. तो व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये ते काय बोललेले आहेत, त्यांनी जी काही भूमिका मांडली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण हा वाद जो आहे ते बोलता बोलता सोलापूरकर असं म्हणाले की या सगळे म्हणजे त्यांचे जे काही शिक्षक होते त्या शिक्षकांनी दत्तक घेतलं आणि मग त्यांचं आडनाव बाबासाहेबांना मिळालं. पण आडनाव मिळाल्या पाठीमागची नेमका इतिहास काय, भूमिका काय, या सगळ्या गोष्टी तपासणं आणि संदर्भासहित तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या सगळ्यांना जे काही उत्तर दिलं गेलेलं आहे डॉक्टर हनी सोनकांबळे सरांनी, ते उत्तर आपण अगोदर पाहून घेऊ.
Dr.Babasaheb आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने अनेक संदर्भ उपलब्ध आहेत. Dr.Babasaheb आंबेडकरांचे चरित्रकार चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी जे काही खंड लिहिलेले आहेत त्यातल्या खंड 1 मध्ये पान क्रमांक 49 वरती Dr.Babasaheb आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं या अनुषंगाने त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की Dr.Babasaheb आंबेडकरांचं जे गाव आहे ते आंबावडे होतं आणि त्या काळामध्ये अशी एक प्रथा होती की लोक गावावरून आपलं आडनाव ठरवायचे आणि त्याच्यापुढं कर असं लावायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये देखील आंबावडेचं आंबावडेकर असं करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक शिक्षक होते कृष्णाजी केशव आंबेडकर, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे आडनाव थोडंसं आडनीड आहे असं समजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव आपल्या आडनावावरून आंबेडकर असं ठेवलं आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शाळेच्या रजिस्टरमध्ये आंबावडेकर याऐवजी आंबेडकर अशी नोंद झाली. डॉक्टर हरी नरके असं लिहित आहेत की 1900 मध्ये ज्यावेळेस म्हणजे 7 नोव्हेंबर 1900 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जो शाळा प्रवेश झाला त्या शाळा प्रवेशाच्या रजिस्टरवरती देखील 1914 क्रमांकावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबावडेकर याऐवजी आंबेडकर असं नाव लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या काळामधले गावाच्या आडनावावरून जी नाव ठेवण्याची प्रथा होती त्या आडनावावरूनच सपकाळ कुटुंबाच्या देखील आंबावडेकर असं नाव ठेवण्यात आलेलं होतं, आडनाव ठेवण्यात आलेलं होतं. परंतु हे आडनाव थोडंसं आडनीड आहे म्हणून त्यांचे गुरुजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरुजी कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव त्यांच्या आडनावावरून ठेवलं. एवढाच इतिहास आहे आणि या अनुषंगाने अनेक संदर्भ उपलब्ध आहेत. तुम्ही जर धनंजय किरांचं चरित्र काढून बघितलं, शंकरराव खरातांचं चरित्र काढून बघितलं, BC कांबळेंचं चरित्र काढून बघितलं तर तुम्हाला हा संदर्भ सापडून जाईल. हा जो मी संदर्भ तुम्हाला दिलेला आहे हा संदर्भ चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी लिहिलेल्या खंडाच्या भाग 1च्या पान क्रमांक 49 वरती आहे. चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी हा संदर्भ जो आहे हा संदर्भ 13 एप्रिल 1949च्या नवयुगमधून घेतलेला आहे. हे देखील याचा देखील उल्लेख करणं तितकंच गरजेचं आहे. मुळात हा संदर्भ सांगायची आवश्यकताच नाही, कारण आपल्या चौथीच्या पुस्तकामध्येच या अनुषंगाने उल्लेख करण्यात आलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर हे आडनाव कसं मिळालं. त्यांचं मूळ आडनाव सपकाळ होतं, गावाच्या आडनावावरून ते आंबावडेकर झाले आणि नंतर त्यांच्या शिक्षकांनी त्यांना आंबेडकर हे आडनाव दिलं. इतका साधा इतिहास आहे, याच्या डॅश डिटेलमध्ये जाण्याची आवश्यकता देखील नाही आहे, कारण तो चौथीच्या पुस्तकात शिकवलेला आहे, तो काही हायर एज्युकेशनमधला विषय नाही आहे. आणि जर चौथीचीच पुस्तकं या लोकांनी व्यवस्थित वाचली नसतील तर पुढं काय वाचलं असेल हा माझा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून किमान शालेय शिक्षण तरी आपल्या मुलांना व्यवस्थित द्या, म्हणजे rahul solapurkar सारखे व्यक्ती या देशामध्ये घडणार नाहीत. आणि असे जर विद्यार्थी या देशामध्ये घडले तर आपला इतिहास, या इतिहासाची कोणीही मोडतोड करू शकतं. म्हणून rahul solapurkar सारखे विद्यार्थी घडू नयेत याची काळजी देखील आपण घेतली पाहिजे.
आता सोनकांबळे सरांनी हे जे उत्तर दिलं या सगळ्यात नेमका आढावा आपल्याला लक्षात येतो. म्हणजे काय, उठसूट काही यायचं आणि बोलायचं असं चालत नसतं. त्याला नेमके काय पुरावे आहेत का त्या संदर्भात? अर्थात ब्राह्मण बाबासाहेब आंबेडकर ठरतात वेदाच्या नियमानुसार, हे त्यांचं वैयक्तिक मत असलं तरी हे आक्षेपार्ह आहे. पण दत्तक घेतलं या मास्तरांनी त्यांना आडनाव त्या संदर्भात दिलं आणि त्यामुळं ते पुढे त्याच नावासोबत ओळखायला जाऊ लागले. या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मुळातच दत्तक घेणं म्हणजे काय? दत्तक घेण्याच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आपण ऐकतो, कोणी गाव दत्तक घेतं, ह्या आताच्या गोष्टी असल्या तरीही दत्तक घेणं म्हणजे काय? दुसऱ्याचं अपत्य आपण सांभाळणं किंवा ते आपलं आपण त्याचं पालकत्व करणं, याला आपण दत्तक म्हणतो. जर आपण संदर्भ जर पाहिले तर म्हणजे शालेय शिक्षण झाल्यानंतरही बाबासाहेबांचे वडील ज्या पद्धतीनं त्यांना सांभाळत होते, हालाकीच्या परिस्थितीत म्हणजे वेळप्रसंगी बहिणीचे दागिनेही गहाण ठेवून त्यांना पुस्तकं देत होते. मग हे सगळे जर उदाहरणं आपल्याला पुस्तकात सापडतात, साहित्यात सापडतात, तरीही दत्तक ही संकल्पना कशी डोक्यात येते हे आपल्या समजण्याच्या बाहेरचं आहे. या सगळ्या पाठीमागे दोन शक्यता बोलल्या जात आहे. एक तर एक चाचपडून पाहणं असतं की नेमकं आपण असं बोलल्यावर किंवा असं काही भूमिका मांडल्यानंतर नेमकं रिॲक्शन काय येतं हे तपासणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं म्हणजे बाबासाहेबांना हळूहळू ब्राह्मणिकीकरण कसं करायचं, म्हणजे गौतम बुद्ध आहेत, गौतम बुद्धाला नववा अवतार म्हणून एक त्यांचं देवत्वाकडे त्यांना नेण्याचा प्रयत्न झाला. अर्थात असं सांगण्यात येत असलं तरीही कोणाच्याच देव्हाऱ्यात किंवा घरात बुद्ध दिसत नाही, तो भाग वेगळा. तशाच स्वरूपातलं म्हणजे जे काही कूटनीती असते, युद्धनीती असते, त्यामध्ये जो आपला विरोधक आहे त्या विरोधकांना विरोध करा, मैदानात त्याला हरवा किंवा मग बौद्धिक पातळीवर हरवा. जर कोणत्याच पद्धतीनं हरवता येत नसेल तर त्याला आपल्या बाजूने ओढून घ्या, हा एक रणनीतीचा भाग आहे. तसंच हा भाग याच्या पाठीमागे दिसू शकतो. ह्या दोन गोष्टी आहेत. तिसरा एक मुद्दा आहे की महाराष्ट्रात जर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा आता आंदोलन पेटतंय, परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, ह्या प्रकरणासंदर्भात आल्या दिवशी वेगवेगळे समीकरणं पुढे येत आहेत. या सगळ्या बाजूला या सगळ्या त्याच पार्श्वभूमीवर हा एक मुद्दा पुढे येतोय का याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा आहेत. काही असलं तरी rahul solapurkar यांच्या विधानामागं किंवा rahul solapurkarनं जे काही विधान मांडलंय ह्या सगळ्या म्हणजे छत्रपतींबद्दल असेल किंवा मग बाबासाहेबांबद्दल असेल, या दोन्ही विधानापाठीमागे काही राजकीय डाव आहेत का, काही सांस्कृतिक डाव आहे का, काही वेगळं समीकरण आहे का, या सगळ्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.